राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी एक महत्त्वाचा अपडेट. राज्यातील महिला झाल्या खुश, एकदाच येणार खात्यावर एवढे पैसे. काय आहे हा अपडेट, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कोणत्या महिलांना किती रुपये मिळणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्या. बघा, आपल्याला माहीत आहे की महिला दिनाच्या निमित्ताने सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावर शासनाने एकूण तीन हजार रुपये टाकले होते. हे तीन हजार रुपये अनेक महिलांना मिळाले. अनेक अशा महिला आहेत की ज्यांना या तीन हजार रुपयांमधला एकही रुपया मिळाला नाही. त्यांचे पैसे अडकले आहेत किंवा त्यांना या योजनेतून बाद करण्यात आले आहे. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांना हे तीन हजार रुपये अजूनही मिळाले नाहीत, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्यांच्यासाठी एक नवीन अपडेट नवीन व्हिडिओच्या माध्यमातून बनवली जाईल. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता कोणत्या महिलांना मिळाला नाही, लवकरात लवकर कमेंट करून सांगा. त्यानंतरच आपण पुढील अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी जे अर्थसंकल्प बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली. त्यामुळे राज्यातील सर्वच महिलांना दिलासा मिळाला आहे. राज्यातील सर्वच महिला खुश होत आहेत. महिलांमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांकडून जी भीती पसरवण्यात येत होती ती भीती दूर करण्याचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. लाडकी बहीण योजनेला कितीही खर्च आला तरी लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. हे सरकार गोरगरिबांसाठी काम करणारे सरकार आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजना कितीही खर्च आला तरी बंद पडणार नाही, अशी स्पष्ट माहिती अजित पवार यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही ही अतिशय आनंदाची बातमी आहे. परंतु ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाद केले गेले असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळाले नाही त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाद केले जाण्याची दाट शक्यता आहे. ज्या महिलांच्या खात्यावर किंवा तुमच्या खात्यावर जर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये आले नसतील तर तुम्ही पण या योजनेतून बाद केले गेले असाल, त्यामुळे तुमच्या खात्यावर एकूण तीन हजार रुपये आले नसतील. तुमच्या खात्यावर एकूण दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये आलेत की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अनेक अशा महिला आहेत त्यांच्या खात्यावर हे पैसे उशिराने पडत आहेत किंवा मागील सर्वच हप्ते एकदाच पडत असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, त्यामुळे राज्यातील महिला खुश आहेत. परंतु लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपयांचा करण्यासाठी कसल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे इथून पुढे देखील महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतील, परंतु त्याचबरोबर महिलांना एकाच वेळी मोठी रक्कम देखील मिळणार आहे. त्यामुळे सर्वच महिला खुश होत आहेत. ही रक्कम कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि किती रुपयांची मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा सहकारी बँकांसारख्या संस्थांना लाडकी बहीण योजनेशी जोडून कर्ज योजना आणण्याचे आश्वासन दिले आहे. लाडकी बहीण योजनेशी जोडून कर्ज योजना आणण्याचे आश्वासन दिले गेले आहे. त्यामुळे राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना बँकांकडून छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी वीस हजार रुपयांपासून ते तीस हजार रुपयांपर्यंत कर्ज देखील मिळणार आहे. त्यामुळे शासनाकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना वीस हजारांपासून ते तीस हजारांपर्यंत मोठी रक्कम कर्ज म्हणून देण्यात येईल. हे कर्ज व्यवस्था आणल्यानंतर महिला आर्थिक सक्षम होतील आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना सरकारकडून दीड हजार रुपये मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी देखील मोठी आर्थिक मदत देखील मिळणार आहे. महिलांना हे कर्ज लवकरात लवकर मिळावे यासाठी देखील लवकरात लवकर सरकारकडून पाऊल उचलले जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे महिलांना दीड हजार रुपयांबरोबरच आता बँकांकडून व्यवसाय करण्यासाठी कर्ज देखील मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच महिला आनंदी झाल्या आहेत. जेव्हा शासनाकडून महिलांसाठी ही कर्ज योजना राबवली जाईल किंवा या संदर्भात काही अपडेट मिळेल, या संदर्भातील प्रत्येक अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा तीन हजार रुपयांचा हप्ता मिळाला की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.